Hello YouTube family, welcome to Sayli's Recipe. तर आज आपण बनवणार आहोत खमंग आणि कुरकुरीत असे कांदा भजी. पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. तर पाहूया लागणारं साहित्य. कांदा उभा चिरलाय, मिरचीचा ठेचा, ओवा, जिरे, हळद, हिंग, लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण कांद्यावर मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे प्रॉपरली. आता आपण त्याच्यावरती तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे, परत याला मिक्स करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ठेचा टाकून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये आता ओवा टाकला आहे, आता जिरे टाकून घेऊ, हळद टाकून घ्यायची आहे, हिंगही टाकून घ्या. आता आपण लाल तिखट टाकणार आहोत आणि कोथिंबीर जी आपण घेतली होती ती पण टाकून घ्यायची त्याच्यात. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचे, सगळं काय टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये, तर चांगलं मिक्स करायचं आहे असं. आपण याच्यात थोडं आता पाणी शिंपडलंय थोडं. आता आपण जरा कांद्याला पूरक असं बेसन पीठ घ्यायचं आहे आणि परत मिक्स करायचं आहे. आपण थोडंसं 2 चमचे पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये आत्ता. तर आपण असं लागेल लागेल असं बेसनाचं पीठ टाकायचं आहे, एकदाच टाकायचं नाही आहे. तर ते पूरक असं कांद्याला पूरक असं बेसन पीठच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही आपण याच्यासाठी. आपले भजी खुसखुशीत होण्यासाठी आपण थोडासा सोडा टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि परत तो मिक्स करून घेऊया. आता मी कढईत तेल घेतलेलं आहे आणि जे की आता तापलेलं आहे कढईतलं तेल, तर आपण आता भजे काढायला घेऊया. आता भजे तळून घेऊया. तर असे भजे आपल्याला छोटे छोटे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर आपण एका वेळी आता ते तेलामध्ये मावतील असे भजे टाकायचे. तर भजे आपण असे परतून घ्यायचे आहेत. तर आता काही भजे भज्यांना कलर आलाय आता तांबूस असा कलर, तर जे जे तळले ते आपण काढून घ्यायचे आहेत.
तर हे कांदा भजे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, झटपट असे ते तळले जातात. तर लक्ष ठेवायचं आणि सारखं पलटत राहायचे भज्यांना. तर आपण आता हे तळलेले भजे काढून घेऊया. तर असेच आपण बाकीचे पण भजे टाकून घ्यायचे आहेत. तर हे भज्यांकडे खास लक्ष द्यायचं आहे, सारखं ते पलटत राहायचे आहेत, कारण की करपण्याची शक्यता असते. तर आपण आता सर्व भजे काढून घेतलेले आहेत. तर हे पहा, आपले खमंग आणि खुसखुशीत असे कांदा भजे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.